शिवसेना शिवआरोग्य सेना ठाणे जिल्ह्याच्या वतीने शिवसेना भवन दादर येथे रुग्णांना मोफत औषध व वैद्यकीय उपकरणे वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते परिवहन मंत्री दिवाकर रावते, उपनेते रवींद्र मिर्लेकर तसेच शिवसेना पश्चिम महाराष्ट्र समन्वयक आमदार दगडू सपकाळ यांच्या शुभहस्ते शिवआरोग्य सेना कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्य समन्वयक जितेंद्र दगडू सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्या मागणीनुसार शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा व हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने शिवसेना भवन दादर या ठिकाणी माहीम येथे राहणाऱ्या श्रीमती सविता शेटकर, वय चौऱ्याहत्तर वर्ष, या कॅन्सरग्रस्त रुग्ण महिलेस लागणारी विविध औषधे तसेच वैद्यकीय उपकरणे मोफत देण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने नेब्युलायझर मशीन तसेच आरोग्य सेनेचे फार्मसी सेलचे बांद्रा विधानसभा अध्यक्ष राधेश्याम ठाकूर यांकडून glucometer machine, pulse oximeter machine ही उपकरणे रुग्णाचे नातेवाईक अभय शेटकर यांकडे सुपूर्द करण्यात आली. तसेच अंधेरी येथे राहणाऱ्या काशीबाई बाबूराव नटवे, वय शहात्तर वर्ष, यांना कानाची मशीन मोफत देण्यात आली. या प्रसंगी आरोग्य सेनेचे ठाणे जिल्हा संपर्क समन्वयक डॉक्टर प्रशांत भुईंबर, ठाणे जिल्हा समन्वयक व अध्यक्ष हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्टचे एकनाथ आहिरे, समन्वयक सहसचिव सचिन त्रिवेदी, देवशी राठोड, उल्हास शिवणेकर, अझीम शेख, राजेंद्र भोसले उपस्थित होते. या प्रसंगी पेशंटच्या नातेवाईकांनी शिव आरोग्य सेनेचे मनपूर्वक आभार मानले व आम्ही सदैव शिवसेनेच्या सोबत ठामपणे आहोत असे उद्गार देखील काढले.